PHALTAN तालुक्यातील स्वराज, श्रीराम, जवाहर, शरयू आणि दत्त इंडिया या चार साखर कारखान्यांनी त्यांच्यामध्ये जरी परस्पर राजकीय वैमनस्य असलं तरी सुद्धा एकजूट केलेली आहे आणि चौघांनी मिळून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना लुटायचं ठरवलेलं आहे. एकतर यांची तोडणी वाहतूक ही 1050 ते 1100 प्रतिटन एवढी आहे, जी अशक्यप्राय आहे. म्हणजे सरळ सरळ याच्यामध्ये 250 ते 300 रुपये तोडणी आणि वाहतूक लूट आहे शेतकऱ्याची एका टनापाठीमागे. दुसऱ्या बाजूला या तीन कारखान्यांची रिकव्हरी बघितली, पलीकडची सोमेश्वरची रिकव्हरी बघितली, इकडं जरंडेश्वरची रिकव्हरी बघितली, तर सरळ सरळ हे 1% रिकव्हरी चोरतात हे दिसून आलेलं आहे. 1% रिकव्हरी याचा अर्थ FRPच्या सूत्रानुसार 346 रुपये, 1% रिकव्हरी याचा अर्थ 10 किलो साखर. आणि आज साखर कारखाने ज्या दरानं साखर विकतात त्याचा हिशोब केला तर 400 रुपये झाले. म्हणजे टनाला 400 रुपये रिकव्हरी चोरून हे साखर कारखाने कमवायला लागलेले आहेत. आणि ही जी लूट आहे ही संघटित लूट आहे, एकत्रित लूट आहे, ऊस उत्पादकांचं शोषण आहे, हे आम्ही खपवून घेणार नाही. रिकव्हरीचं तर भांडाफोड लवकरच आम्ही करणार आहोतच, मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालणार आहे. पण या चारी कारखान्यांना लाज वाटली पाहिजे की सोमेश्वर हा 3700 3600 एवढा भाव देतो, इकडं सातारा जिल्ह्यातले बाकीचे सगळे साखर कारखाने 3500च्या वर गेलेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 3700 पर्यंत ऊसाचा भाव आलेला आहे आणि या कारखान्यांनी मात्र ग्रुप करून, लॉबिंग करून केवळ 3000 पर्यंत ऊसाचा दर द्यायचा घाट घातलेला आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांनो, तुम्हीच आता समजून घ्या की तुमची लूट किती वाढल्या, तुमचा किती टन ऊस जाणार आहे त्याला 400 रुपये न गुणा म्हणजे किती हजार रुपयाची, किती लाख रुपयाची तुमची लूट झाली हेही तुमच्या लक्षात येईल. आणि हे कशासाठी, तर या चोरांनी एक ग्रुप केल्यामुळं हे तोडून काढायचं आहे. येत्या 24 तारखेला मी स्वतः साखरवाडीला येणार आहे, कारखान्याच्या समोरच सभा घेणार आहे, या सगळ्या गोष्टीचा भांडाफोड करणार आहे. मोठ्या संख्येनं या, यांना बाप दाखवणे तर श्राद्ध कर अशी अवस्था आणून सोडल्याशिवाय सोडणार नाही.